दादा, पत्रकार परिषदेचा हा थोडासा विषय बाजूला ठेवून एक प्रश्न करतो, जो जनमानसाचा प्रश्न आहे. अं, तुम्ही चोवीस तास लोकांना उपलब्ध होता, जनतेने तुम्हाला आपला माणूस म्हणून एक उपाधी दिली आहे. मात्र अं, निवडणुकीनंतर ते चित्र थोडंसं अं, बदलल्यासारखं दिसतंय. तुम्ही फोन नाही उचलत किंवा लोकांना उपलब्ध होत नाही, असे अं, जनमानसातून तक्रार येते, याबाबत काय सांगाल?
नाही, मला असं वाटतं की मी आजही तेवढा सुस्त आहे, पण आता कामाचा लोड वाढलाय आणि निवडून आल्यानंतर सर्वांचेच प्रश्न जे मागच्या पाच वर्षामध्ये जास्त वेटिंगला होते, तर त्यांचा तगादा आहे की दादांनी तातडीने आम्हाला भेटलं पाहिजे. पण ठीक आहे, त्याच्या जे हळूहळू जसे दिवस पुढे जातील, कारण मी निवडून आल्यानंतर लगेच तातडीने हिवाळी अधिवेशन लागलं, त्याच्यामध्ये तीन आठवडे गेले. तर नंतर आपल्याला कल्पना आहे की हे शिवजयंतीचे महोत्सव आलाय, त्यानंतर आता दुसरा शिवजयंतीचा महोत्सव येतोय आणि ह्या सगळ्या कामकाजामध्ये मलाही थोडंसं या सगळ्या गोष्टी नीटनेटक्या करायला किंवा पक्ष बांधणी करायला किंवा वरती पक्षाला वेळ द्यायला थोडासा माझा हा पूर्वनियोजित वेळ माझा त्याच्यामध्ये खर्च होतो. म्हणून सारखं उठून जे सात ते दोन लोकांमध्ये होतो त्याच्यातला काही भाग माझा प्रशासनामध्ये आता खर्च व्हायला लागलेला आहे. पण हरकत नाही, ज्या गोष्टी थोड्याफार बोलल्या जातात की दादा दादा आता पहिल्यासारखे भेटत नाही किंवा त्यांचा फोन घ्यायला थोडासा उशीर होतोय, तर हे तक्रारीची मी नोंद घेतलेली आहे. असं नाही की त्याची नोंद घेतलेली नाही, पण मी जनतेपासून खूप फार काळ त्यांच्या फोनपासून लांब राहू शकत नाही. त्यांच्या फोनचा विचार करणं, त्यांना प्राधान्य देणं आणि सगळ्या अडीअडचणी समजून घेऊन त्यांना उत्तर देणं ही माझ्या खुर्चीची नैतिक जबाबदारी होती, आहे आणि ती कायमस्वरूपी राहील. थोडंसं मला सवड दिली पाहिजे आणि ते त्याच्यातून आता लवकरच मी बऱ्यापैकी रुटीनमध्ये येईल. काही कामं वाटून सुद्धा दिली जातील, काही जबाबदाऱ्या वाटून दिल्या जातील, तर या सुद्धा सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आम्ही इन्क्लूड करून टाकू.
तालुक्यातला एखादा महत्वाचा, अगदी महत्वाचा विषय आहे आणि तो तुमच्या कानापर्यंत जावा असं त्या माणसाची जर अपेक्षा असेल तर त्यासाठी दुसरा एखादा तुम्ही सबस्टिट्यूट नंबर द्या जनतेसाठी अं, द्याल का, ज्याच्यावरून तुम- तुमच्यापर्यंत किमान निरोप तरी जाईल?
नाही बघा, तसं सबस्टिट्यूट नंबर सगळ्यांकडेच आहे. त्याचं कारण असं आहे की ज्या ज्या विभागामध्ये आमचे कार्यकर्ते काम करतात, जे वीस वर्ष माझं काम करतात, ते सगळ्यांना सगळे माहीत आहेत. असं नाही की माझ्याबरोबर निरोप मिळत नाही, माझ्याकडे तातडीने निरोप मिळतो, पण त्या कामाची काही काही कामाला वेळ असतो. तर काही तहसीलदारांना काही समजा लिटिगेशन पडलेले, काही कोणाच्या प्रांताकडे पडलेले आहेत, त्याची तारीख असते ती जो अठरा दिवसानंतर, पण तो म्हणतो की दादाने लगेच त्यांना सांगावं. अठरा दिवस आधी सांगून काय करणार, तर त्याला थोडंसं थांबवलं पण लागेल. काही लोकांचे प्रश्न असे असतात की समजा माझे आज मी गेलो आणि मला लगेच भूमी अभिलेखने माझे तातडीने मला त्या ठिकाणी माझं मोजणी करायला प्रकरण हातात घेतलं पाहिजे, तर मला त्यांना सांगावं लागतं की आज तुम्ही त्यांना अर्ज करा, पैसे बँकेत जमा करा आणि तुमची तारीख घेऊन लवकर लवकर आपण त्यांना त्या बाबतीला निर्णय करायला लावू. तर या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी आहेत. माणसं तीच आहेत, माणसं आपल्या जवळचे कोणी बदललेले नाही. प्रत्येक पॉकेटला आपापल्या पद्धतीचे कार्यकर्ते जे फळी उभी आहे, आजही आहे, म्हणजे समजा उद्या या नारंगामध्ये आता तर बाबूरावजी जॉईन होत आहेत, उद्या ह्या पंचक्रोशीमध्ये उद्या बाबूरावजी असतील, संतोष दादा असतील किंवा हे सगळे जे मंडळी असतील, आमचे राजाभाऊ असतील, मिनी साहेब, हे फळीच आहे शेवटी काम करणारे, सहज उपलब्धता मिळते आपल्या कार्यकर्त्यांच्या निरोप पण लगेच मिळतात.
दादा, पुढच्या निवडणुकीला सूरज वाजगे प्रभावीपणे तुमच्याबरोबर होते, ते आज दिसत नाहीत, त्यांचा प्रवेश होणार का?
परंतु अशा सुरेश भाऊशी माझं बोलणं झालंय, ते प्रयागला गेलेले आहेत, ते आता आज रात्रीपर्यंत येतील. मी त्यांना हे सगळ्या गोष्टी कानावर घातलेल्या आहेत. मी बाळासाहेब दांगड सुद्धा इथं नव्हते, तीन दिवस मुंबईला होते. परवा दिवशी हा दौरा खाली आला. मी खूप दिवस झाले हा दौरा मागत होतो साहेबाकडे. साहेब म्हटले आता ही उद्याची तीन तारखेला महाराष्ट्र आपलं अधिवेशन चालू व्हायच्या आधीच तुला तारीख देतो, म्हणून त्यांनी घाईने मला अठ्ठावीस तारीख दिली. तर बाळासाहेब सुद्धा आज संध्याकाळी मुंबईत येत आहेत, त्यांच्याशी पण मी करणार आणि मी सगळ्या गोष्टी कानावर घालतच करतो कुणाच्या आहे. सुरेश भाऊशी पण मी बोललोय, सुरेश भाऊ सुद्धा आज संध्याकाळपर्यंत किंवा फार फार तर म्हणले उद्या सकाळपर्यंत मी येतो आणि आपल्याशी भेटू, आपण चर्चा करू. तर सगळ्यांना विश्वासात घेऊन जुन्या लोकांना, नवीन मंडळींना, सर्वांना एकत्र करून, आणि मला असं वाटतं की पक्षवाढीसाठी मी भेदाभेद मानत नाही आणि मी कालचं सगळं विसरून जाणारा माणूस आहे. मला असं फार काय त्याच्यामध्ये फार बनाव लावून ते माझ्याबद्दल असे बोलले, त्यांनी माझ्याबद्दल वाईट वागलं, ते माझ्या कार्यकर्त्याशी असे मांडले, तर याच्यामध्ये पक्षवाढीचं धोरण असं असतं की सगळ्यांना सामावून घेऊन काम करायचं असतं. आणि हे सामावून घेऊन काम करणं म्हणजेच उद्या सत्तेचे सर्व दरवाजे उघडे होतात. बघा, पंचायत समितीच्या उद्या नऊ जागा म्हणजे नऊ जिल्हा परिषद झाल्या तर नऊ जिल्हा परिषद सदस्य आपले होतील. जर त्याच्या खाली पंचायत समिती लढवायचे म्हटलं तर अठरा पंचायत समिती सदस्य आपले होतील, सभापती होईल, उपसभापती होईल. म्हणजे एवढे जे स्रोत आहेत, नगरपालिका वीस जागा झाल्या त्यावेळेला लोकनियुक्त नगराध्यक्ष एक आणि खालचे वीस नगरसेवक खाली आहे. म्हणजे एवढी जर मेजॉरिटी, एवढी मोठी ताकद जर आपल्याला सत्तेच्या ठिकाणी जर उद्या भविष्यामध्ये येणार असेल तर पक्ष संघटना वाढीसाठी सर्वांसाठी दरवाजे उघडे आहेत. किंतु परंतु करून आम्ही कुणालाही त्या ठिकाणी नाव उमेद करणार नाही. शेवटी बाळासाहेब ठाकरेंचा मंत्र आहे की शिवसैनिकच या संघटनेचा आत्मा आहे आणि मी शिवसैनिकांना मानणारा एक छोटा कार्यकर्ता आहे.
आता विघ्नहरची निवडणूक लागलेली आहे, त्या प्रक्रियेमध्ये आपले काही तुमचे समर्थक किंवा तुम्हाला मानणारे काही लोक उभे आहेत, असं बोललं जातं की तुमचा त्यांना इनडायरेक्टली सपोर्ट आहे, त्या काय असेल तुमची भूमिका?
बघा, मला जर तर आणि पडद्याच्या मागचं राजकारण फार काही करता येत नाही, परंतु आता विद्यमान चेअरमन यांनी स्वतःचे पॅनल डिक्लेअर केलेले आहेत. बाकीचे जी सगळी लोक उभी आहेत ते मला जाणतात, ओळखतात. मी आमदार असल्यामुळं जे त्यांच्याबरोबर एकवीस डिक्लेअर झाली त्याच्यामध्ये सुद्धा आमचे बरेचसे नातेवाईक आहेत, ओळखीचे आहेत, संबंधित आहेत. परंतु एक गोष्ट सांगतो की चेअरमन यांनी जे पॅनल डिक्लेअर केले त्यांना माझी विनंती आहे, शेतकरी संघटनेला एक दिवस बैठक करून जर आपण सगळे बसलो आणि त्याच्यातून समजा जर एका दोन समजा उमेदवारांचं जर पुणे भागात जर करता आलं तर मला असं वाटतं की निवडणूक बिनविरोध व्हायला सोपी जाईल, असं माझं तरी ठाम मत आहे. त्यामुळे मी त्यासाठी प्रयत्न करेल उद्याच्या अठ्ठावीस तारीख संपल्यानंतर.
दादा, एक शेवटचा प्रश्न आहे. मे महिन्यामध्ये पाणी टंचाईचा झळा जाणवण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्या दृष्टिकोनातून जुन्नर तालुक्यातील धरणांचा पाणी साठ्याचं कसं नियोजन केले किंवा काय तुमच्या डोक्यात आहे नियोजन?
नाही, धरणाचं पाणी साठा नियोजन अतिशय सुंदर आहे. एकोणीशे बहात्तर नंतर एक दुष्काळ पडला होता माझ्या काळामध्ये, पण त्यावेळेस सुद्धा आपण लोकांचा लोकांची साथ सोडली नाही, पाणी कमी पडून दिलं नाही. परंतु आज मात्र पाणी मुबलक आहे. पाण्याचं नियोजन सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने केलंय. इथून पुढे अजून दोन रोटेशन होईल. एक रोटेशन आता पिंपळगाव जोगाचं आजपासून चालू होणार आहे. कोकणीचं ऑलरेडी पाणी चालू आहे आणि पाणी साठा चांगला आहे. फक्त पुढच्या वेळेला आपल्याला दोन गोष्टी करावं लागेल. ज्या लिकेजेस आहेत त्यासाठी आपल्याला दुरुस्तीसाठी फंडिंगची आवश्यकता आहे, त्यासाठी मी कालच्या बैठकीमध्ये बोललोय. आणि दुसरी गोष्ट अशी का धरणं जन्माला आल्यापासून त्यातलं एकही एकही गाळ काढला नाही, म्हणजे एक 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 बादली सुद्धा गाळ निघाला नाही. त्यामुळे आपली जी पाण्याची क्षमता जी आहे ती क्षमता आपल्याला फसवी आहे सध्या. त्यामुळे त्याच्यातून जर बाहेर पडायचं असेल तर तातडीने या मे महिन्यामध्ये आपल्याला गाळ उपसा करावा लागेल. त्याची सुद्धा परवानगी मी शासनाकडे मागितली आहे.
मे महिन्यात शेतकऱ्यांना पाणी मिळेल?
शंभर टक्के मिळणार, दरवर्षी मिळतं, मिळणार नाही.
दादा, माळशेजकडनं येणारं जे जुन्नरमध्ये प्रवेशद्वार झाले त्याच्या काही फरशा सकाळी अचानक पडल्या, अपघात होता होता वाचला. संबंधित ठेकेदारावर कारवाई करणार आहे.
मी माहिती घेऊन त्या ठेकेदाराशी बोलणार आहे. वास्तविक आता काय कोणी काम केलं, कुठल्या काळात झालं, आता मला त्यांचे दोष आरोप ठेवायचे नाहीत. पण ते शिवभूमीसाठी ही गोष्ट आपल्या सर्वांना लाजिरवाणी आहे आणि कुठल्या कॉन्ट्रॅक्टरने शिवभूमीचा आपला आप जाणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. तसे मला दोन्ही विषय ते आवडले नाही बनवलेल्या. म्हणजे एक मोठ्या साहेबांच्या काळामध्ये झाली, इकडे पूर्वेची वेस महाद्वार म्हणजे कशी देखरेख व्हायला पाहिजे होती, पण ती कशी बनवली मला काही डिझाईन मला ते आवडलेली नाही. मी ते रिस्टोअर करायचा निर्णय केलेला आहे. आणि पलीकडची वेस तर आत्ता बनवली, पण ते काय फार काळ टिकेल असं मला वाटत नाही. म्हणजे या ज्या जेव्हा तुमच्याकडे कोणतीही खुर्ची येते तर त्या खुर्चीतून अशी दूरदृष्टी पाहिजे का तुम्हाला शंभर वर्ष त्याचं उत्तर मिळालं पाहिजे कामाचं, आणि त्या कामाचं उत्तर म्हणजे दर्जा. आता जसं इथे आपण शिवरायांचा पुतळा उभा करतो, तर मी गॅरंटेड लोकांना सांगितलं की पाचशे वर्ष या पुतळ्याला बिलकुल सुद्धा धक्का लागणार नाही, गॅरंटेड बोललेलो आहे पाचशे वर्ष. आता पाचशे वर्ष तर मी जगणार नाही, पण माझ्या माहितीप्रमाणे पाचशे वर्षाचा जो आवाज दिला याचा अर्थ आम्ही स्ट्रक्चर स्ट्रक्चरल इंजिनियर, त्यातल्या मधली काळजी, त्यामधले मग भूकंपाचे धक्के असतील, हवा हवेचा पिरॅमिड असेल, त्यानंतर खालचे सॉइल असेल, खालचा खडक असेल, या सगळ्यांचं परीक्षण करण्यामध्ये आम्ही जवळजवळ त्याच्यामध्ये सहा महिने घालवले. सगळ्यांचे रिपोर्ट घेतल्याशिवाय आम्ही तिथे बिलकुल सुद्धा काही केलेलं नाही. याचा अर्थ काय, तर आम्हाला सक्षम ताकदीची जे शिल्प उभं राहणार, जे जगापुढे जाणार आहे, त्याची जबाबदारी आम्ही खांद्यावर घेतली. दोन पैसे खर्च जास्त झाले तरी चालते. तसंच या दोन्ही महाद्वाराच्या बाबतीमध्ये थोडीशी सगळ्याच शिवभक्तांमध्ये महाराष्ट्राच्या नाराजी आहे, तर आपण बदल करू. कारवाई करण्यापेक्षा त्याच्यावर चांगलं काम करून जो कोण ठेकेदार असेल त्याला बोलवून संबंधित अधिकाऱ्याला सांगू.
ठेकेदाराचा विषय निघाला म्हणून एक प्रश्न विचारतो. जुन्नर तालुक्यात जेवढे काही शासनाचे ठे- ठेकेदार आहेत जे बांधकाम घेतात यांच्यामध्ये मुजोरपणा जास्त वाढला आहे, तर त्यांना काय तुम्ही एक अ, सूचना करा त्या ठेकेदार?
नाही, मला एक गोष्ट खूप वाईट वाटली मागच्या पाच वर्षामध्ये, पैसे नाहीये आणि नारळ फोडले आणि त्या ठेकेदाराला म्हटलं का चला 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 खरं कामाला सुरुवात कर, दाखवत का लोकांना की मी पैसे आणलेत. त्यामुळे गडबड काय झाली, त्यांना रुपया नाही, कामाची त्यांना घाई करायला लावली आणि त्यांनी सुद्धा आपलं तात्पुरता मुला मुलावून ते काम करण्याचा प्रयत्न केला आणि नंतर लक्षात आलं का अजून त्याला निधी वितरण झालेलं नाही. आपल्याकडे पद्धत नव्हती, निधी एक आला असेल आणि त्याचे जर समजा प्रशासकीय माध्यमातून त्याचं जर टेंडर झालं असेल, वर्क ऑर्डर झाली तरच काम करायचं, अन्यथा बिलकुलही काम करायचं नाही. अडीच हजार कोटीपैकी मला मुश्किल मी तुम्हाला सांगतो दोनशे तीनशे चारशे कोटीचं मी उद्घाटन केले असेल, दोन हजार कोटीचे तर मी उद्घाटनच केलं नाही आतापर्यंत, सेकंड टाइम आमदार असून सुद्धा. म्हणजे मला असं वाटतं की दर्जा सांभाळण्यामध्ये आणि ठेकेदारावर कमांड ठेवण्यामध्ये लोकप्रतिनिधींची नैतिक जबाबदारी असली पाहिजे. शेवटी जनता आणि ठेकेदार याच्या मधला दुवा म्हणजे लोकप्रतिनिधी आहे आणि लोकप्रतिनिधींनी त्याच्यावर चांगले काम करून ठेकेदाराला पैसा मिळाला पाहिजे, पण तो चांगलं काम जर केलं तर जे स्पर्धा जर कमी केली त्या स्पर्धेला सुद्धा कमांड हे आमदार मोजायचं पाहिजे आणि त्या सगळ्या याच्यामध्ये प्रत्येकाला कामं विभागून दिली पाहिजे आणि त्याच्यावर चांगली कामं करून त्यांना पण बिचारायला दोन पैसे मिळाले पाहिजे.
थोडक्यात माजी आमदार अतुल बेनके यांनी ठेकेदारांना डोक्यावर घेतले असं म्हणायचं होतं.
नाही, डोक्यावर घेतले की नाही हे म्हणण्यापेक्षा त्यांची कमांड राहिली नाही. त्यांनी कमांड न ठेवल्यामुळे रस्त्याची अतिशय दुरवस्था आहे. काल केलेले रस्ते उखडतायत, परवा केलेले रस्ते उखडतायत. माझ्या रस्त्याला दहा दहा वर्ष झाले, तुम्ही कुठले रस्ते आमचे बघा. त्यामुळे मला असं वाटतं की आपण त्यांना नाव ठेवत नाही कुणाला, मला ते आवडत नाही, पण कदाचित त्यांनी जर थोडासा आळस नसता केला आणि लाईन दोरीमध्ये जर त्या लोकांनी कामं करून घेतली असेल तर कदाचित या तालुक्यात दर्जा रस्त्याचा आपल्याला मिळाला असता सर्वांना.
मातोश्रीबद्दल आजही आस्था आहे असं तुम्ही म्हणाले. एकीकडे आस्था आहे असं म्हणतात, दुसरीकडे त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते बोलतात. बाबू पाटील यांनी दोन वेळा तुमच्या पक्षाचं काम केलं नाही, तुमचं काम केलं नाही, तरी बाबूराव यांना तुम्ही तुमच्या पक्षात घेताय. अगोदर काही सेटिंग होतं का नेमकं काय?
बघा साहेब, तुम्हाला साधी गोष्ट सांगतो, आपण सगळे मंडळींना हे जनतेचे सेवक आहोत. पद, खुर्च्या, पक्ष या गोष्टी नामांतराच्या आहेत, पण बाळासाहेबांचे शिवसैनिक जरी विसंगत झाले, विविध पक्षात जरी गेले तरी एका या प्लॅटफॉर्मवर यायला त्यांना कोणी अडवू शकत नाही. गमतीचा भाग म्हणून तुम्हाला सांगतो की मातोश्री आम्हाला सर्वांना म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांना मातोश्री वंदनीय आहे, लक्षात ठेवा तुम्ही. जे जे लोक पक्षातून बाहेर पडले, ठीक आहे, विचारधारेमध्ये एकमेकांच्या समजा विचारामध्ये फरक पडला असेल, कामाच्या पद्धती बदलल्या असतील, परंतु शिवसैनिक हा कुठलाच मातोश्रीपासून लांब नाही. प्रश्न राहिला बाबुराव आणि सगळ्या त्यांच्या सहकाऱ्यांचा, आमची मैत्री कायम होती आहे आणि ती राहणारच आहे.
काम करत असताना त्यांचा या सगळ्यांचा एकच ओरा आहे की जन, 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 जनतेला न्याय मिळाला पाहिजे, त्यांची जास्तीत जास्त काम व्हायला पाहिजे. आमची तीच भूमिका आहे. त्यामुळे मला एक सुस्पष्ट सांगायचं आहे आपल्याला की हे फोडाफोडीचं राजकारण नाही, हे समन्वयाचं राजकारण आहे. आणि समन्वयाचं राजकारण करायला महाराष्ट्रामध्ये आमच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये खूप समन्वयाचे राजकारण लोकांनी केले. आम्ही तर त्यातले फार छोटे घटक आहोत. मग आम्हाला असं वाटतं की काय भलं आहे आमच्या तालुक्यासाठी, तर तालुक्याच्या भल्यासाठी आम्ही एका प्लॅटफॉर्मवर आलो तर आपल्या सर्वांचा आशीर्वादाची गरज आम्हाला सगळ्यांना लागणार आहे, असं माझं मत.
इतर शिवसैनिकांनी काय आवाहन करणार?
सर्व शिवसैनिकांनी आता या शिवसेनेबरोबर यावं आणि मला असं वाटतं की आपण सर्वांनी एकजूट होऊन हा संपूर्ण जिल्ह्यावर चांगल्या पद्धतीचा या पक्ष संघटनेची वाढ निर्माण करून आपला दबदबा तयार करावा असं मला वाटतं.
बाळासाहेब ठाकरेंच्या आचार विचारावर तुमची वाटचाल आहे, मग असं असताना माऊलीशेठ खंडागळे तुमच्या सोबत का?
पुढे येतील ना भविष्यात, जे राहतील ते सेकंड फेज मध्ये येतील.
खात्री आहे तुम्हाला ती खात्री आहे तुम्हाला ती येतील तुमच्या?
मला सगळ्यांचीच खात्री वाटते. मला वाटतं भविष्यामध्ये उद्धवजी पण आमच्याकडे येतील आणि सगळेच आमच्याकडे येतील. आम्हाला कुणाबद्दल दुमतच नाही ना हो. आम्हाला असं वाटतं सगळे आमच्याबरोबर असले पाहिजे, आम्ही सगळ्यांबरोबर असलो पाहिजे.
दादा, प्रशांत कोरटकर नावाच्या नागपूरच्या एका मुख्यमंत्र्यांच्या जवळच्या व्यक्तीने काल छत्रपती शिवरायांबद्दल अत्यंत अपमानास्पद, अवमानास्पद वक्तव्य केलं. काल सर्व चॅनेलला त्या संदर्भातल्या बातम्या चालू होत्या. आपली भूमिका काय?
उद्याच्या विधिमंडळामध्ये हा महाराष्ट्राचा ज्या पद्धतीने शिवभूमीचा एक आवाज म्हणून माझ्याकडे पाहिला जातं, तर मी आपल्याला अतिशय प्रामाणिकपणे सांगतो की उद्याच्या असलेल्या विधिमंडळामध्ये हरकतीच्या मुद्द्यावर, म्हणजे पहिली हरकत बोटवर करून आणि अध्यक्षाला सांगणार की त्याच्यावर सभागृहात तुम्ही अर्जंट करा आणि हा मुद्दा पहिला घ्या की ज्यांचा जन्मही झाला नाही त्या काळामध्ये त्यांना काय अधिकार आहे या सर्व महापुरुषांवर बोलायचा. इथून पुढे कायदा करा, जो कोणी महा या महा असलेल्या महापुरुषावर बोलेल त्याला कुठलेही सबब न सांगता त्याला किमान कमीत कमी एक वर्षाचा कारावास व्हायला पाहिजे. हा कायदा करायला हवा आम्ही, आणि मी फार आग्रह राहणार आहे.
त्याला संरक्षण दिलं जाते राज्य सरकारकडून.
कायदा केल्यानंतर कोणाला संरक्षण मिळणार नाही. कायदा करायला आम्ही सगळे आमदार आता सहभागी होऊ आणि कायदा करायचं कोणी असू द्या, उद्या कुठलाही माणूस ज्याचा जन्मच नाही, आता चारशे वर्षापूर्वी छत्रपती शिवरायांचा जन्म, आता छत्रपती शिवरायांचा कार्यकाळ ज्या बाबाला माहितच नाही त्यांनी छत्रपती काय बोलावं? महापुरुषा बोलायचा अधिकार दिला कोणी?
तुम्ही निषेध करणार का त्यावेळी?
निषेध नाही, कायदा करून सगळ्यांना आतमध्ये घालणार. जा सगळ्यांनी आतमध्ये एक एक वर्ष कारावास करा.
म्हणजे यापुढे महापुरुषांविरुद्ध जर कोणी जर बोललं तर त्यांना तुम्ही कायदा करून.
कायदा करावा लावा आपण, कायद्याचं विधिमंडळ आहे ते. कायद्याच्या विधिमंडळाचा कायदा पारित झाला रे झाला की त्या सगळ्या लोकांना आतमध्ये घालवा.
ठीक.
Audio Jungle. Audio Jungle.